आज आपण गव्हाच्या पिठापासून कराची बिस्किट बनवणार आहोत. या पद्धतीने जर तुम्ही कराची बिस्किट बनवले तर बाहेरचे बिस्किट विसरून जाताल. खूप छान मस्त असे खुसखुशीत हे बिस्किट होतात. तर त्याच्यासाठी आपल्याला मेजरमेंट व्यवस्थित घ्यायचे. तर हे मेजरिंग कप्स आहेत. तर इथे आपण एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप आपण पिठी साखर घेतलेली आहे आणि वन थर्ड कप आपण घट्ट तूप घेतलेलं आहे. तुपाच्या ऐवजी बटर किंवा मग डालडासुद्धा वापरू शकता. डालडा वापरला तर बिस्किट खूप छान होतात आणि कमीत कमी खर्चामध्ये सुद्धा होतात. तर त्याच्यानंतर आपल्याला एक बाऊल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे तूप घ्यायचे. जर तुमचं तूप पातळ असेल तर फ्रीजमध्ये काही वेळासाठी ठेवायचे, पण आपल्याला बिस्किट्स बनवताना या पद्धतीचं घट्टसर तूप हवं आहे. याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे आणि साखर व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. चमच्याच्या साहाय्याने सुरुवातीला मिक्स केलेली आहे आपण. त्याच्यानंतर आपल्याला इथे विस्कर घ्यायचे, विस्करनी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर बिस्किट आपले परफेक्ट होण्यासाठी इथे मी काही ट्रिक्स सांगितलेले आहेत बघा. बऱ्याच जणांना कळत नाही की हे किती वेळ फेटायचं. तर एका वाटीमध्ये आपण पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे मिश्रण आहे ते टाकायचं. सुरुवातीला तुम्ही पाहू शकता हे पाण्याच्या तळाशी जाऊन बसलेलं आहे. तर याच्यानंतर आपल्याला पाच ते सहा मिनिटासाठी विस्करनी फेटायचं आहे. जर इलेक्ट्रिक बीटर असेल तर त्यांनीसुद्धा फेटू शकता. एक ते दोन मिनिटामध्ये छान बीट होऊन जातं, एवढी मेहनत घेण्याची गरज पडत नाही. जर विस्कर नसेल तर चमच्यानेसुद्धा फेटू शकता. तर आता पाहू शकता आपलं जे मिश्रण आहे त्याचा रंगसुद्धा चेंज झालेला आहे आणि विस्करला एक छान स्टिक पीक्स आलेलं आहे बघा, खाली पडत नाही आहे ते बॅटर. ही एक ट्रिक आहे आणि पाण्यामध्ये टाकून बघायची एक ट्रिक आहे. याच्यानंतर आपण पाण्यामध्ये हे बॅटर टाकलं तर पाहू शकता तळाशी न जाता पाण्याच्या वर तरंगते, म्हणजे आपलं जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. इतपत आपल्याला बीट करायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे. दोन टेबलस्पून याच्यामध्येच बारीक रवा घालायचा आहे आणि दोन टेबलस्पून याच्यामध्ये कस्टर्ड पावडर घालायची आहे. जे कराची बिस्किट असतात त्याच्यामध्ये कस्टर्ड पावडर वापरली जाते, त्यांनी चव भन्नाट येते, त्याच्यासाठी आपण इथे कस्टर्ड पावडर वापरलेली आहे. याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून बेकिंग पावडर टाकायची आहे आणि हे सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, कारण आपण तूप आणि जे साखर आहे ती फेटून त्याच्यामध्ये छान हवा भरलेली आहे, ती जाऊ नये याच्यासाठी आपण अगदी हलक्या हाताने फेटणार आहोत. याच्यामध्येच आपण दोन चिमूट मीठसुद्धा घातलेलं आहे. याच्यानंतर आपल्याला विस्करनी न मिक्स करता हाताने अगदी हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे कणिक मळतो त्याप्रमाणे अजिबात मळायचं नाही आहे. अगदी हलक्या हाताने याचा एक गोळा होईल इतपतच मिक्स करायचं आहे. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय त्याप्रमाणे मिक्स करून घ्यायचे. जर तुम्ही घट्टसर अगदी मळून घेतलं तर आपले बिस्किट चांगले होत नाहीत. तर ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर इथे मी एक दीड टेबलस्पून टुटी फ्रुटी घेतलेली आहे, ती टाकायची आहे. काही बदामाचे काप घेतलेले आहेत ते टाकायचे. तुम्हाला बाकीचे काही ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील तेही टाकू शकता किंवा टुटी फ्रुटीचं प्रमाण तुम्हाला वाढवायचं असेल तर ते सुद्धा वाढवू शकता, कारण जे कराची बिस्किट आहेत त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये टुटी फ्रुटी आहे. हे मिक्स केल्यानंतर याला आपण दहा मिनिट रेस्ट दिलेली आहे, कारण रवा वापरल्यानंतर रेस्ट देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मी इथे नॉनस्टिकचा एक तवा घेतलेला आहे, याच्यामध्ये आपण बिस्किट आहेत आपले ते बेक करणार आहोत. तवा घेतला तर तव्यामध्ये एकाच वेळेस आपण बरेच बिस्किट्स बेक करू शकतो. तर एका टेबलस्पूनने आपल्याला मोजून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले सगळे बिस्किट्स आहेत ते एकाच मापाचे होतील बघा. तर कराची बिस्किट्स असतात ते चौकोनी आकारामध्ये असतात, त्याच्यामुळे मी याला चौकोनी आकारच देणार आहे. तर तुम्हाला गोल आकार द्यायचा असेल तर तुम्ही गोल आकारसुद्धा देऊ शकता. तर या पद्धतीने आपण चौकोनी आकार त्याला देणार आहोत बघा. जे एका साईजचे मस्त छोटे छोटे आपले बिस्किट्स तयार होतील आणि आपण हे डायरेक्टली तव्यावर आता ठेवणार आहोत. तर याच पद्धतीने आपल्याला बाकीचे बिस्किटसुद्धा बनवून घ्यायचे. याच्यावर तुम्हाला जर अजून टुटी फ्रुटी किंवा ड्रायफ्रूट्स लावायचे असतील तर तुम्ही लावू शकता. तर या पद्धतीने मी सगळे बिस्किट्स बनवून घेतलेले आहेत. प्रत्येक बिस्किटामध्ये आपल्याला थोडी थोडी जागा ठेवायची आहे. त्याच्यानंतर गॅसवर मी एक जाड तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यावर आपल्याला हा बिस्किट बिस्किटांचा तवा आहे तो ठेवायचा आहे. अगोदर आपण जो खालचा तवा आहे तो गरम वगैरे काहीही केलेला नाही आहे. जो बिस्किटांचा तवा आहे तो वर ठेवल्यानंतरच आपल्याला गॅस ऑन करायचा आहे. सुरुवातीला एक मिनिटासाठी आपल्याला हाय फ्लेम ठेवायची, म्हणजे जो खालचा तवा आहे तो गरम होईल. त्याच्यानंतर लो फ्लेमवर आपल्याला हे बिस्किटं एकोणीस ते वीस मिनिटासाठी बेक करायचे आहे. तेवढ्या वेळामध्ये परफेक्टली बेक होतात. आणि सगळ्यात जो छोटा गॅस आहे त्याच्यावर आपल्याला आपले बिस्किट्स आहेत ते बेक करून घ्यायचे. जर मायक्रोवेव्हमध्ये बेक करायचे असतील तर एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवर आपल्याला बारा मिनिटासाठी बेक करायचे आहेत. तर आपले बिस्किट्स आहेत ते आता बेक झालेले आहेत बघा, साधारण एकोणीस मिनिट झालेले आहेत. तर आपण बिस्किट चेक करूया. खूप गरम आहेत आणि सुरुवातीला खूप मऊ असतात, त्याच्यामुळे आपल्याला एकदम केअरफुली आपल्याला हे बिस्किट आहेत ते चेक करून घ्यायचे. तर खालच्या साईडनी मस्त छान ब्राऊन रंग आलेला आहे. तर याच्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून द्यायची आहे. गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर आपल्याला हे बिस्किट्स आहेत तव्यावरच थंड होऊ द्यायचे आहेत. फक्त आपल्याला या पद्धतीने दुसऱ्या साईडनी थोडे हलकेसे भाजून घ्यायचे. जो गरम तवा आहे त्याच्यावर व्यवस्थित होऊन जातात, फक्त तव्यावरच थंड पूर्णपणे थंड करून घ्यायचे. अगदी हलक्या हाताने आपल्याला पलटून घ्यायचे, ते तुटू शकतात. थंड झाल्यानंतर ते छान कडक होतात, पण सुरुवातीला खूप जास्त मऊ असतात, लगेच ते तुटतात. त्याच्यासाठी अगदी हलक्या हाताने आपल्याला पलटून घ्यायचेत.
आपले सगळे बिस्किट्स आहेत ते पूर्णपणे थंड झालेले आहेत, मस्त क्रंची झालेले आहेत बघा. हे बिस्किट्स आहेत ते आपण तव्यावर बेक केलेले आहेत, ते सुद्धा खूप छान झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता मस्त रंग आलेला आहे. आणि हे आहेत ते आपण मायक्रोवेव्हमध्ये बेक केलेले आहेत. मायक्रोवेव्हमध्ये बेक केल्यानंतर वरच्या साईडनी सुद्धा खूप छान रंग येतो. तर मी तुम्हाला एक तोडून दाखवते. मस्त खुसखुशीत असे आपले बिस्किट झालेले आहेत. हे बिस्किट एकदा खाल तर मार्केटचे जे कराची बिस्किट्स आहेत ते नक्कीच विसराल, खूप छान.